हा नको. तर भावांनो, सांगायची गोष्ट म्हणजे सकाळी सकाळी सुविधा चांगली. तर रात्री ना एक फोन आला, निखिलचा फोन आला. आमचे हे गोवन ट्रकिंग ब्लॉग जे यूट्यूब चॅनल आहे ना, त्यांचा फोन आला की उद्या एक भाडं आहे म्हणून बांद्यात भरायचं आहे वापोलीला आणि तिथून जायचं आहे मला कोल्हापूरला. आणि हे का तर म्हटलं काय करूया, <laughs> नको म्हणूया नको. पण त्याने मला डायरेक्ट बॉम्ब टाकला, सकाळी चार वाजता गाडी भरायची आहे. तर मी आता अडीच वाजता उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, चहा पिली आणि निघतोय. हो मग गॉगल नाही नव्हता. तर बघूया, सकाळी चार वाजता पहिल्यांदाच माझी गाडी भरते, तर जाऊन बघूया काय आहे. ओपन करा करावी लागणार बोलले आहेत गाडी. तर झोपेची वाट, मस्तपैकी झोपणार होतो, ते नाही झालंय. चला जाऊया. चल चल सुजिता बाय. हा, सकाळी सकाळी पावणे तीन वाजता निघतोय. अरे बापरे, आई सांगते सकाळी सकाळी गाडी भरली की फोन कर चार वाजता. आईला विश्वासच नाहीये, फ्रॉड पण असू शकतो, काय काय माहिती. बोला गणपती बाप्पा मोरया. चला मला घरी येऊन ना मला <clears throat> तीन दिवस झाले, एकदा पण <laughs> मध्ये गाडी स्टार्ट मारायला आलेलो गाडीकडे, गाडी धुवायची होती मला, वेळच नाही भेटत घरी आलो की. आणि थंड वातावरण एवढं आहे की दिवसभर थंड असतं, त्यामुळे गाडी धुवायला यायची इच्छा पण होत नाहीये. तर असू दे, आता ये आल्यावर गाडी धुईन. मी ड्रॉप करून कोल्हापुरात खाली करून येणार आहे, रिटर्न एम टी येणार आहे. तर बघूया लवकरात लवकर गाडी भरून कोल्हापुरात लवकर खाली झाली पाहिजे, म्हणजे दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत घर गाठलं पाहिजे. मग चला बघूया काय काय माल आहे, काय समजेल आपल्याला. जाऊया डायरेक्ट आता इथून बांदा. बांदा इथून कमीत कमी साठ किलोमीटर आहे. <clears throat> वाजलेत किती सांगतो तुम्हाला, दोन वाजून पंचावन्न मिनटं झाली आहेत आता.
टोटली झोपेची वाट लागलेली आहे. <laughs> दोन तास फक्त झोपलोय मी घरी. बाहेर ना प्रचंड थंडी आहे, थंडी. थंडीचे दिवस बऱ्यापैकी मस्त सुरू झाले आहेत आणि अशी काय थंडी पडली आहे ना, थंडी पडली आहे म्हणजे सतत आता हे प्रत्येक दिवस थंडीच असते. म्हणजे आमच्या घरी ना काय होतंय माहिती आहे, <laughs> आमच्या घरी ऊन तर येतच नाही त्यामुळे, आणि गावात ना जो नदीचा बांध असतोय तो बांध घातलाय, त्यामुळे गावात पूर्ण पाणी साचलंय, भरलंय अक्षरशः पाणी. आणि त्या पाणी भरल्या कारणाने आमच्या गावात दिवसभर थंडगार वातावरण असतं. तर अक्षरशः हालत बेकार होते आणि रात्रीची तर खतरनाक थंडी असते गावात. अरे बापरे, चला I think मी चुकीचा <laughs> लेफ्ट घेतला गडबडीत, बोलता बोलता मी दोडामार्गसाठी लेफ्ट घेतला. चला मग आता मला युटर्न मारून शीट या, <laughs> काय मोठं जे हे झालं नाहीये, मी काय दहा किलोमीटर पुढे आलो नाहीये, एक शंभर मीटर पण नाही, एक दहा पंधरा वीस फूट <laughs> इथे युटर्न घेतो मी आता. बोलता बोलता मी जरासा पुढे गेलो. हा बघा, हा रस्ता वापोलीला जातो. तर चला जाऊया, एक तीन चार किलोमीटर आपल्याला जायचंय. मी आता वापोलीत ना विसावा हॉटेलपाशी पोहोचलो. हे बघा विसावा, त्यांनी हाच ॲड्रेस दिलेला, त्यांना कॉल करतो आता. मगासपासून त्यांचा दोन तीन वेळा कॉल आला. एक मिनिट हा, हा दोन वेळा म्हणजे घरातून बाहेर पड पडायच्या अगोदर नाही, पडल्यानंतर कॉल आलेला मला त्यांचा, आणि मळगावात पोहोचल्यावर एकदा कॉल आलेला. तर आता त्यांना परत एकदा कॉल करतो. पहिल्यांदाच एवढं सकाळी सकाळी गाडी भरायला आलोय. हा थंडी आहे प्रचंड, आणि मी माझी टोपी कुठे विसरलो काय माहिती, भेटतच नव्हती. म्हटलं राहू दे,
ऊपर से नीचे से जाएगा या नहीं देखेंगे, चलिए।
चला. हा हा हे बघा, फॉक फॉकलँडचं ना बकेट घेऊन जायचंय.
नहीं जाएगा तो बोले।
हा हे बघा आलाय, ते साईडवर घेऊन, जवळ जल नजदीकी आहे इधर.
हाँ हाँ हाँ।
हा चलो चला जाऊया साईडवर. हा बघा थोडासा आतला रस्ता आहे, खराब रस्ता आहे, खराब खूप, बहुत अंदर जाना है आगे.
एवढं नाही, आहे नॉर्मल आहे.
इथेच आहे ना. इकडे ना पूर्ण जंगल एरिया आहे आणि क्रशर आहे, I think क्रशरच आहे ना.
हा.
या साईडला ती मशीन आहे, त्याचं बकेट लोड करायचं आहे आपल्याला. आणि रस्ता बघा काय एकदम खतरनाक रस्ता आहे.
अरे बापरे, सग सगळीकडे काळोख घुपाट, पूर्ण जंगलात आहे. आणि हे बघा, हे पोकलँड आहे. हा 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 आणि ह्या फोकलँडचं ना बकेट हे बघा काढून ठेवलं आहे त्या लोकांनी. हे बघा, हे घेऊन जायचं आहे आपल्याला बरोबर. हे बघा, माझ्या हाईटचा एवढे हाईट आहे माझ्या. मशीननेच भरणार आहे, बघूया कसं भरतात. गाडी घे मागून ओपन करतो मी तोपर्यंत. दोघे जण आलेत माझ्यासोबत. हे बघा, हा मशीनचा ऑपरेटर आहे, दिसतोय. भैया नाम क्या है तुम्हारा?
रंजन.
रंजन. रंजन. आणि हे साहेब माझ्यासोबत येणार आहे कोल्हापूरला.
वो स्टार्ट करने के लिए वो थोड़ा स्विच ये कर दे नीचे.
हा हा मागून ना रशी वगैरे सोडून घेतो, बघूया गाडी ओपन करावी लागणार काय, लागली नाही पाहिजे I think. हा बाहेर थंडी खतरनाक आहे, खतरनाक. त्याला रश्शी बांधली आहे, त्या रश्शीने हे बांधून माझ्या गाडीमध्ये टाकणार. आपला ऑपरेटर बघा एकदम भारी. <laughs> थंडी थंडी. पोकलँडमध्ये कसं असतं बघा, मी पण पहिल्यांदाच बघतोय. इथे सगळं मीटर वगैरे हे पुढे मागे करायला. आणि हे ओके ओके. हा अशा प्रकारे बकेट उचललेलं आहे. आता फक्त माझ्या गाडीमध्ये देवा काळजी ओपन करूची लागता नाही एवढंच. सकाळचे साडेचार वाजलेत आणि मी गाडी लोड करतोय. <laughs> आई शपथ, खतरनाक यार.
प्लायवूड काढूया.
नको राहू दे, गाडी खोलायला नाही लागली आहे. बकेट तर आतमध्ये गेलंय बऱ्यापैकी. <laughs> बकेट केवढं मोठं आहे बघा. माझी गाडी पूर्ण भरून गेली, म्हणजे एवढं मोठं बकेट आहे. माझी गाडी पाच साडेपाच फूट आहे आणि बकेट बघा, हा साईज बघा केवढी. डायरेक्ट तिथे टच करायला सांगा, आतमध्ये
तिकडे लागणार वर.
नाही लागणार, आतमध्ये टच करायला सांगा. जाऊ दे जाऊ दे, तसं ढकलायला सांगा त्याला.
बस बस. हो, मस्तपैकी बांधून घेतलंय दोन्ही साईडला आहे बघा. चला आता निघूया. सकाळी ना साडेचार वाजता बरोबर गाडी भरून झाली म्हणजे साडेचार पावणे पाच वाजलेत. आणि आता आम्ही हे हे दादा माझ्यासोबत येणार आहेत कोल्हापूरपर्यंत. नाव कसं तुमचं?
प्रकाश हरळे.
प्रकाश. प्रकाश नाव आहे यांचं. ते असणार कोल्हापूरपर्यंत सोबत असणार आहे आपल्या. ते बकेट ना मी बांधलंय खरं, पण बऱ्यापैकी हलतंय. आता बेल्ट नाही ना व्यवस्थित ना, हे बघा रनिंगला ना हलतंय भरपूर. हे रनिंगला हलून हलून रस्सी तोडून टाकणार, समजलं काय? तर मी बेल्टने ना ओढून व्यवस्थित टाईट बांधतो त्याला. अहो असा बेल्ट मारलाय खरा, पण मला पण गॅरंटी नाही आहे हा बेल्टची. आणि ह्याला वजन पण तसंच आहे. बघूया, वाटत हल्ला तर परत थांबूया. बरोबर पाच वाजून बावीस मिनटं झाली आणि आम्ही आता निघालोय इथून दानोळी आंबोली मार्गे आजरा करून कोल्हापूरला जाणार आहे. तर हळूहळू जाऊया. चला बघूया किती वाजता पोहोचतोय कुडाळ कोल्हापुरात. बांद्यातून ना वापोली मार्गे जर तुम्ही येत असाल ना तर येऊ नका, कारण रस्त्याचं पूर्ण काम सुरू आहे, खराब आहे रस्ता. त्यापेक्षा आंबोली आंबोलीला वगैरे जायचं असेल तर सावंतवाडी मार्गे जायला योग्य आहे. माझं आता इथे आंबो इथे वापोलीतच भरायची होती म्हणून मी ह्या रोडने आलो आहे. खराब आहे रस्ता, खराब खरंच. ते हा रस्ता बाहेर पडतो दानोलीला, लेफ्ट साईडने सावंतवाडीवरून रस्ता येतो आणि इथे पोलीस असतात उभे कायम. साडेसहा वाजता आम्ही आंबोलीत पोचलो. घाट वगैरे काढला मस्तपैकी. अजून काळोख, सूर्योदय नाही झालाय, सूर्य उज दिवस नाही उजाडलाय. तर चहा प्यायला थांबलोय.
भेटत नाही दुसरे.
भेटतात पण आता नाही आहे सध्या.
या चहा प्यायला. आता कुठे थांबणार नाही हा, नॉनस्टॉप कोल्हापूर. वाटेत बघूया कुठेतरी नाश्ता वगैरे करायला थांबलो तर, नाहीतर कोल्हापूर. वाजलेत आता बरोबर साडेसहा वाजलेत. किती वाजता पोहोचतो बघूया.
दुसऱ्यांदा चहा प्यायला थांबलोय. डुलकी आली, झोप येत होती. एक पाच दहा मिनिटं गाडी थांबवली, झोप घेतली आणि आता आजऱ्यात आहे आता बरोबर. हा, नाहीतर एवढा चहा कधी मी पित नाही. हा, अशी थंडी पडली आहे. हा, पूर्ण कपडे, जीन्स सगळं सगळं थंडगार होऊन गेलंय, होऊन गेलं. हा, चालू आहे.
ते काय ना नाश्ता बरोबर नाही, सगळं वडापावच आहे.
वडापाव आजऱ्यात आजऱ्यात पोचलो आणि डोळे झाकायला लागलेले. एक पंधरा वीस मिनिटं मस्त झोपलो आणि आता चहा पिऊन आता आजऱ्यातनं निघालोय. साडेसात वाजलेत बरोबर. दुसरा स्टॉप झाला आमचा. <laughs> बऱ्याच वेळानंतर ना नाश्त्याला थांबलोय. आता नऊ वाजलेत बरोबर. नऊ वाजता नाश्त्याला थांबलोय. बघूया आता इथे ना एक फूड मॉल सारखं, म्हणजे छोटे मोठे हॉटेल आहेत, सगळं काय काय आहे इथे. बघूया काय नाश्ता भेटतो काय. आपलं हे बकेट जरासुद्धा हल्लं नाही आहे, आहे त्या जाग्यावर आहे, फक्त थोडं हल्ल्यासारखं वाटतंय. चला बघूया काय नाश्ता आहे. नाश्त्याला आम्ही मेंदू वडे घेतले. बघूया खाऊन कसे आहेत. आणि इथे सेल्फ सर्व्हिस आहे, सगळं सगळं स्वतः जाऊन घ्यायचं इथे. चांगलं आहे.
हम्म.
चला, मस्तपैकी नाश्ता झालाय.
हम्म.
दादांनी मेदू वडा आणि पोहे घेतलेले, चांगले होते ना?
ए मस्त.
होय, खरंच चांगली टेस्ट होती. पोटभर आता नाश्ता झालाय. आता डायरेक्ट त्या लोकेशनवर, गोकुळ शिरगावच्या जवळपास कुठेतरी आहे, तिथे जाऊन गाडी खाली करूया. आता वाजलेत जवळजवळ साडेनऊ झाले. हो, चला. हा आहे ना.
मी कसं ओळखलं माहिती आहे काय?
हा
ही गाडी मला माहिती आहे, पिकअप थांबली आहे ना,
हा,
आज तिथे माझ्याकडे कामाला येतात.
फायनली पोहोचलो बाबा एकदा. चला आता इथे खाली करणार, खाली करून लगेच निघणार. एक सा पटकन खाली करून घ्यायला पाहिजे त्यांनी. साडे दहा वाजता स्टार्टर मारून घरचा प्रवास करायचा आहे. ते आता इथून मुंबईचं भाडं बघणार नाही आहे, कारण माझ्याकडे तिथून गावातून एक मुंबईचं भाडं आहे, कन्फर्म आहे. त्यामुळे बघूया, तरी पण अजून काय तळ्यात मळ्यात आहे. आधी पहिले खाली होऊ दे, मग बघतो काय ते. तर फायनली गाडी खाली झाली आहे. आता पावणे अकरा झाले आणि ह्या दादांचा जो पोकलँड आहे त्याचं ते बकेट मी घेऊन इथे आलेलो. आणि सध्या तरी बांदा एरिया कुठं वाफोली एरियामध्ये सध्या काम सुरू आहे.
वा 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 क्वारीमध्ये.
या दादांचा नंबर ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊ देऊन ठेवतो. तुमचं एक दीड महिन्याचं मोठं जर काम असेल ना तर यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अजूनही पोकलँड आहे ना?
हां हां, येतो.
चालेल चालेल, ठीक आहे, thank you. नाव कसं म्हटलं?
ए प्रकाश हरळे.
प्रकाश हरे म्हणून. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल यांचा, कधी कोणाला पाहिजे असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा.
ट्रान्सपोर्ट सेवा एकदम चांगली आहे दादाची.
हा हो ठीक आहे, thank you. चला आता इथून मी ना डायरेक्ट घरी जाणार आहे. रिटर्नचं काय भाडं नाही आहे त्यांच्याकडे ना. दादा बा हे जॅकेट जॅकेट राहिलं.
Thank you.
हां, तर रिटर्न यांच्याकडे ना एक भाडं होतं, पण तो जरा कंजूस निघाला. रिटर्न म्हणजे असंच बकेट घेऊन जायचं होतं तिथे, पण त्याचं काहीतरी रेडी नाही आहे, मध्येच सांगतोय बुधवारी होणार, झालंय रेडी, भाडं कमी. चला जाऊया. तर आता मी इथून ना डायरेक्ट कुठच्या मार्गे जायचं आहे तो विचार करतोय. आता आलो आंबोली मार्गे, तर आता जाताना कुठून जाऊ? एम टी गाडी आहे त्यामुळे कमरेची वाट लागणार. एरवी मला का तिकडनं भाडं आहे म्हणून मी जातोय, नाहीतर ना इथून मी कांदिवली भरून गेलो असतो, <laughs> काय प्रॉब्लेम नव्हता. तरी पण काय असू दे, पुढचं पुढे बघूया काय ते. तर आजचा हा ब्लॉग छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि <laughs> तुम्ही ब्लॉग बघताय सबस्क्राईब करत नाही, पहिल्या आधी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.